Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सहाय्यक आयुक्त क्रुष्णांत पाटील यांची ताबडतोब बदली रद्द करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरणार. राजू जाधव. कोल्हापूर. आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने सहाय्यक आयुक्त क्रुष्णांत पाटील साहेब यांची कोल्हापूर महापालिका येथून बाहेरगावी झालेली बदली रद्द व्हावी यासाठी महापालिका अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना राजू जाधव यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आले. यावेळी क्रुष्णांत पाटील सारख्या प्रामाणिक, मनमिळाऊ स्वभाव, सामान्य जनतेसाठी कामाच्या संदर्भातील झोकून देऊन प्रामाणिकपणे काम करण्याची पद्धत, शांत स्वभाव, जनतेबरोबर अत्यंत हळू आवाजात बोलणे, समोरच्या व्यक्तीचे पूर्ण ऐकून घेण्याची पद्धत, वेळप्रसंगी स्वतः जागेवर जाऊन काम करण्याची तसेच पाहावयाचा स्वभाव यामुळे कोल्हापूर शहरातील नागरिकांच्यात क्रुष्णांत पाटील साहेब यांच्याबद्दल आपोआपच आपुलकी निर्माण झाली. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने ताबडतोब ही बदली रद्द करावी अशी विनंती करून अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असे यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना सांगण्यात आले. या निवेदनावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष राजू जाधव, अतुल भालकर, करण साठे, विशाल लोखंडे, अण्णा तिडवे, राज मकानदार, सिद्धार्थ बुचडे, रोहन कांबळे, धीरज साठे, योगेश लोखंडे, जॉय धनवडे, ऋतिक देवकुळे, विश्वजित कवाडे, अनुराग गोरके, सूरज तिडवे, रणजित कवाडे, इंद्रजित कवाडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आहेत ना, विनोदाने घेऊन गेले. निवेदन देताना पहिला घेतो आधी. घे. घे इकडे. असे आहे इकडे. फोटो पण घे आणि मग हे पण कर. पहिला फोटो घे. आता रेकॉर्डिंग. विषय साहेब आता असा आहे, कृष्णात पाटील साहेबांचा विषय काय, ह्या अधिकाऱ्याचं आम्हाला एक जवळून उदाहरण, आत्तापर्यंत महापालिकेत एवढी आंदोलनं मी केली आजपर्यंत वीस वर्षात, तर ह्या व्यक्तीचं एवढा अनुभव चांगला आलेला आहे की सहाय्यक आयुक्त किंवा अतिरिक्त आयुक्त असून सुद्धा परवा भाजी मंडईमध्ये शिवशी मार्केटला एक वर्ष असं बाथरूम कटलेलं, मलमूत्र असं रस्त्यावर जाताना गटारी तुंबलेल्या, ड्रेनेज पूर्ण रस्त्यावर वाहत होतं, त्यानंतर तेच भाजी मंडईत येत होतं, फुलांच्यात येत होतं आणि अक्षरशः दुर्गंधीचं साम्राज्य होतं आणि मुतारी तर अक्षरशः भग्नावस्थेत. ह्या सगळ्या याच्यावर येऊन थंब करायचे की आम्ही काम केले म्हणून कोण ही कर्मचारी. ज्या वेळेला ही मला गोष्ट लक्षात आली का तर त्यांचा अध्यक्ष आहे मी, त्यावेळी तिथं गेलो, ते बघितलं, डायरेक्ट मी या सगळ्यांनी तिथं बोलवलं, अधिकाऱ्यांच्या बरोबर साहेबांना पण फोन केला. साहेबांना फोन केल्यानंतर साहेब दहा मिनिटात तिथं पोचले, दहा मिनिटात अवघ्या. आणि ही व्यक्ती एवढ्या वरिष्ठ पदावर आहे मला सुद्धा माहीत नव्हतं. ड्रेनेज उघडून ड्रेनेज जवळ बसले असा अधिकारीच मी आयुष्यात बघितला नाही. त्यावेळेला कर्मचाऱ्यांची पळापळ झाली आणि त्यावेळेला कर्मचारी सकाळी साडेआठला साडेआठ नऊच्या दरम्यान एवढ्या लवकर ही व्यक्ती, मग अशी जर व्यक्ती आणि तिची इथं बदली होत असेल, आरोग्य विभागाचं कुठलंही काम असेल, कुठल्याही भाजी मंडई असेल, ठेका अवनीचा ठेका त्यांना पण धारावर धरलेला, त्यांच्या पावत्या मी बंद केल्या. जोपर्यंत कचरा उठाव होत नाही तुमचे पैसे मिळणार नाहीत, ते बंद केलेले मी. साहेबांनी येऊन सगळी व्यवस्था, डंपर, जेट मशीन, त्यानंतर ट्रॅक्टर सगळं आणून स्वतः आपण जागेवर थांबले. आणून साहेबांनी बोलवून ते सगळं साफसफाई केली, ड्रेनेज साफ केलं. आज पण तिथं हलगर्जीपणा चालू आहे, तरी पण ह्या व्यक्तीने त्या दिवशी साफसफाई करायला लावली, गटरी काढायला लावल्या. मग अशा व्यक्तीची जर बदली होत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कदापि सहन करणार नाही. त्या व्यक्तीची बदली होऊ नये म्हणून आम्ही हे निवेदन द्यायला लागलो. आणि शासकीय अधिकारी महापालिकेत निवेदन अशी निवेदन ठराविक आजपर्यंत झालेले आहेत. खरोखर चांगली व्यक्ती आहे त्याच्याबद्दल.
बरोबर.
आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या विषयावर रस्त्यावर उतरणार साहेब. ह्या व्यक्तीची बदली होणे आमची कळकळी विनंती आहे. मग ती महाराष्ट्र शासनाला सुद्धा आम्ही कळवणार आहे, पालकमंत्र्यांना निवेदन देणार आहे, राज्य सरकारना पण उद्या देणार आहे.
हं.
तुम्हाला एक त्याच्या आधी आम्ही एक आयुक्त मॅडमना देतो, ते व्ही सीमध्ये आहे, तुमच्याकडे आम्ही दिलो साहेब, हे वरती कळवा आणि ह्या व्यक्तीची जी बदली आहे आमची विनंती आहे सर्व नागरिकांच्या वतीनं कोल्हापूरच्या तातडीनं थांबवा.
नक्की ना, तुमच्या भावना चांगल्या होत्या, अधिकारी चांगला होता. फक्त यामध्ये थोडी एक तांत्रिक अडचणीमुळे त्यांची की त्यांचं होम डिस्ट्रिक्ट आहे आणि होम डिस्ट्रिक्ट असल्यामुळं जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांच्या सेवा वगैरे करता येत नाही.
निवडणूक आयोगाचा विषय हां
तरी पण आयुक्त मॅडमनी, कलेक्टर साहेबांनी पुन्हा पुन्हा प्रस्ताव पाठवलेला होता, पण इलेक्शन कमिशननं तो विचारात घेऊन पण तांत्रिक कारणास्तव नाकारला, त्यामुळं त्यांची बदली झालेली आहे. अशा अडचण आहे.
ठीक आहे, तुम्ही
तुमच्या भावना मात्र आमच्यापर्यंत पोहोचल्या की अधिकाऱ्यांचं म्हणजे कोल्हापूरकर जसं ना एखादा काम चुकार असेल तर त्याला कान धरतात, तसे पुन्हा काम चांगलं केलं तर डोक्यावर पण घेतात.
नाही शंभर टक्के
हे चांगलं, हे चांगलं आहे.
डोक्यावर पण घेतात. अरे बघा त्या ठिकाणी मग साहेब तुम्ही पण असू दे, चांगलं काम केला आम्ही शंभर टक्के डोक्यावर घेणार.
हम्म.
त्या अधिकाऱ्याला मग कुणाला बोलून देणार नाही.
बरोबर आहे. बरोबर.
मग कर्मचारी चांगले आहेत त्यांचं पण आम्ही नाव घेतोय, खरं जो कर्मचारी चुकारपणा करतोय आणि इथे नुसता थंब देतोय त्याच्या पाठीशी राहत नाही आम्ही.
बरोबर. आणि जन बाकीच्या जनरल ट्रान्सफर असती तर पालकमंत्री साहेब किंवा इतर कोणी लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करता आला असता. ही इलेक्शनची पैसे असल्यामुळं थोडंसं ते तांत्रिक.
इलेक्शनचे असते तरी पण आम्ही आमच्याकडनं प्रयत्न करतो, यश आलं तर ठीक, तरी पण आम्हाला यश यावं आम्ही विनंती करतोय. झालं तर ठीक करा, आम्ही प्रयत्न करायला लागलो की अशी व्यक्ती गावा साहेब मॅडमना कळवा.
Yes yes येस.
मी आता उद्या पालकमंत्री ह्यांना पण देतोय, क्षीरसागर आणि पालकमंत्र्यांना, झालं तर ठीक, खरं शक्यतो व्हावं या व्यक्तीचं.
अगदी.
हां you sir.
धन्यवाद.
हे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.